नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या काही भागांमध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण सविस्तर आढावा घेणार आहोत आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर दुपारनंतर बघितलं असता दुपारनंतर सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त राहील. कोरेगाव, रहिमतपूर, अंदाव, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी हा जो काही परिसर आहे, तसंच मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता. पुणे जिल्ह्यामध्ये देखील हलक्या सरी. अहिल्यादेवीनगरकडे आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. राहुरी, घोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय आज दुपारनंतर. तसेच बीड जिल्ह्याच्या देखील काही भागामध्ये बीड, चौसाळा हा जो काही परिसर आहे, गेवराई, माजलगाव, गेवराई माजलगावकडे जोर थोडा कमी आहे. मात्र वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा, अंबेजोगाई या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसंच लातूरमध्ये देखील मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते दुपारनंतर. तसेच पावसाचा जोर वाढत आहे. अहिल्यादेवीनगरकडे सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. तर सायंकाळच्या दरम्यान बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे या ठिकाणी जोर जास्त वाढत आहे. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी देखील जोर जास्त वाढत आहे सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये. तर इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुळी, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बऱ्याच ठिकाणी विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये, नाशिकमध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तर मालेगाव, मनमाड, येवला हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी, नाशिक, सिन्नर, निमगाव, सिन्नर हा जो सर्व काही परिसर आहे, निफाड या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. बीड आणि अहिल्यादेवीनगरकडे जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान बघितलं असता रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. मध्यरात्री देखील पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस, तर घोडेगाव, बगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी जोर जास्त राहील. बीड जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेवराई, माजलगाव, बीड हा जो सर्व काही परिसर आहे, खोकरमोहा, वडवणी, तळगाव, शिरसा, धारूर, केज, येळंब, चौसाळा, पाटोदा, खर्डा, जामखेड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी कळंब, मासा, तारखेडबोम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलीम, तुळजापूरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये बघितलं असता पंढरपूर या ठिकाणी सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, वेळापूर, पिलीव हा जो काही परिसर आहे, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीरच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवी नगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये, धरण क्षेत्राकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी लातूरकडे बघितलं असता लातूरकडे देखील जोर वाढत आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड, परभणीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सेलू, पाथरी, झरीबोरी, जिंतूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यरात्रीला बघितलं असता लातूरकडे जोर जास्त राहील. नांदेड वाघाळाच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीला लातूरकडे जोर जास्त आहे. हिंगोलीच्या दक्षिण भागाकडे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकते. आज मध्यरात्रीच्या दरम्यान हा जो काही परिसर आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, तसंच धाराशिव, लातूर, नांदेड वाघाळा, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतोय. बाकी भागाकडे बघितलं असता ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये राहील. तसंच किनारपट्टीला देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. सांगली, कोल्हापूरकडे दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर हा जो काही परिसर आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, तसंच या सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, तसंच कोल्हापूर, कोडोली, किनीस या सर्व परिसरामध्ये जोर वाढत आहे. आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा, राजापूर, रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता. रायगडमध्ये पाऊस राहील. मुंबईकडे हलक्या मध्यम सरी, जोर थोडा कमी आहे. ठाणे, उल्हासनगर, पालघर या ठिकाणी. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे आणि अहिल्यादेवीनगरच्या देखील उत्तर भागाकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा, केलवड, लोणी, श्रीरामपूर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. संगमनेरकडे देखील जोर कमी आहे. नाशिक आणि अहिल्यादेवीनगरच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. विदर्भामध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच गडचिरोलीकडे बघितलं असता या ठिकाणी देखील अधूनमधून काही भागांमध्ये हलक्या सरी, चंद्रपूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, अमरावती जिल्ह्यामध्ये देखील हलक्या सरी बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण राहील. अकोलाकडे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. तसंच वाशिममध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे आहे आणि खानदेशामध्ये जळगावकडे शक्यता कमी आहे. धुळे जिल्ह्यामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, किनारपट्टीला देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. जोरदार पाऊस अहिल्यादेवीनगर, बीड तसंच मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.